नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्यानं भक्तांवर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश, सुख समृद्धी प्राप्त होते. दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मीच्या मातेच्या रूपाची पूजा केली जाते. महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला असणार आहे, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. पण काही जणांना काही अडचणीमुळं मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचं पालन करणं जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता. तर बघा, त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील तुम्ही करू शकता. याचप्रमाणे तुम्हाला महालक्ष्मीची या व्रतामुळे कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न म्हणजे पूजा कधी मांडावी, पूजेची योग्य वेळ कोणती आहे? तर तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा मांडणं जमलं नाही तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी. म्हणजेच बारा वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्यावी. त्यावेळेत तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही सायंकाळी पाच ते सात या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ समजली जाते, कारण याच वेळी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेत मात्र पूजा मांडू नका. आणि त्याच्यानंतर बघा, कारण का ते सांगते. पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी आनंदी मनाने प्रसन्न वेळेत आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि महालक्ष्मी देखील प्रसन्न होईल. विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे? तर सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानादी झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावं. नंतर हातामध्ये फूल अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी की मी या कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि ते सफल होऊ द्या. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावं. भूमीवर गंध, अक्षदा, फुलं अर्पण करून त्यावर पाट ठेवायचा आहे. त्या पाठावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करायचं. दिव्याला फुलं, अक्षदा वाहून दीपपूजन करावं, कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचं आहे.
घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथं तुम्ही देवपूजा करता त्या ठिकाणी मांडणी करावी. त्यानंतर बघा, पूजा कशी करावी ते आता आपण पाहूया. पूजा कशी करावी. सर्वप्रथम भगवान गणेश यांना मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृतानं स्नान घालून तांदळावर ठेवावं. नंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर स्नान घालावं किंवा मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावं. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, लक्ष्मीला लाल फुलं अर्पण करावीत. नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळ खोबरं व माता लक्ष्मीला पाच फळं ठेवावीत. मनोभावे देवीची प्रार्थना करत आपले इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यायचे. त्यानंतर चांदीचा तांब्या किंवा मग पितळेचा कलश असेल तर तो स्थापन करावा. त्या कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पान टाकावं. साधे पाणी टाकलं तरी चालतं. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढावं. नंतर पाच आंब्याची पानं ठेवावीत किंवा मग नागवेलीची पानं ठेवावीत. पाच प्रकारच्या फळांची, फुलांची पानं त्यामध्ये ठेवावीत किंवा मग साईडला ठेवली तरी चालतील. नंतर पाणी घालून त्यावर जर घरात असतील तर कलशामध्ये दुर्वा टाकाव्यात, तुळशीपत्र टाकावं. त्यानंतर सुपारी आणि एक शिक्का टाकावा, एक कॉईन टाकावा. नारळाची स्थापना करायची आहे. नंतर घंटीपूजन करायचं. घंटीला फूल अक्षदा वाहून तिचं पूजन करावं. नारळाची शेंडी वर असेल असा नारळ कलशावर ठेवलेला असावा. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडंसं तांदूळ ठेवायचे, मग तांदूळ वरती तो फोटो ठेवायचा आणि मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचं पान नसेल तर मग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि मग त्याच्यानंतर आपली पूजा मांडणीच्या समोर पाटासमोर रांगोळी काढायची किंवा मग फुलांची आरास घालून थोडीशी सजावट करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावं. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले अष्टक म्हणावं. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्याला मनातील काही इच्छा असेल तर ती देवीला सांगायची. ती इच्छा पूर्ण व्हावी, फलद्रूप व्हावी अशी देवीला मनोभावे विनंती करावी. मग नंतर निरंजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थ बनवावा, नैवेद्य म्हणून दाखवावा आणि गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून ठेवावा. तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावं. नंतर देवीची स्थापना ज्या ठिकाणी आपण केली होती त्या ठिकाणी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. यामुळं माता महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत अगदी न चुकता दरवर्षी व्रत करावं, कारण हे व्रत केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद येतो. त्या घरावर माता महालक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री लक्ष्मीने पद्मपुराणामध्ये स्वतः सांगितले आहे की जो कोणी हे व्यक्ती हे व्रत करेल तो अतिशय सुखी समाधानी राहील. महालक्ष्मीच्या शेवटच्या गुरुवारच्या उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा करायची. कहाणी वाचून झाल्यानंतर सात कुमारिका किंवा सुवासिनींना महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू प्रसाद म्हणून द्यावा आणि एक एक फळ द्यावं. व्रत कथेचे एक एक पोती द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता आणि ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी काही जास्त नियम नाही आहेत, फक्त छोटेसे काही नियम आहेत जेणेकरून आपलं व्रत पूर्ण होईल, ते आपण पाहूयात. या व्रताच्या नियमांचं अगदी व्यवस्थित पालन केलं तरच आपल्याला पूर्ण व्रत केल्याचं फळ मिळतं. एक नंबर एक, आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण तसेच मांसाहार, मादक पदार्थ घेऊ नयेत. व्रतादिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मग मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. कपडे स्वच्छ धुतलेले असावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणानं गुरुवारची पूजा करणं जमणार नसेल, सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या कारणामुळं जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी फक्त उपवास करावा आणि जर मासिक धर्म आला असेल तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार करावा आणि पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा आपली सावली देखील पडू नये याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. काही ठिकाणी वर्षभर व्रताचं पालन करतात तर तुम्ही देखील वर्षभर व्रताचं पालन करू शकता. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची व्रत कोणीही करू शकतं. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत ज्यांना वर्षभर करायचं आहे त्यांनी वर्षभरसुद्धा हे व्रत करू शकतात. विवाहित स्त्रिया असतील, पुरुष असतील, सर्वजण या व्रताचं पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. संध्याकाळी आरती करून मगच हा उपवास तुम्ही सोडावा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी, फळे यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा मग फक्त केळी किंवा दूध किंवा फळे घेऊन हा उपवास करू शकता. संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रतकथा आवर्जून वाचली जाते. नैवेद्य अर्पण केला जातो, मग हा उपवास सोडला जातो. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेलं आहे, त्यामुळं पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेतली तरी चालेल किंवा आरती दुसऱ्या कोणाकडून तुम्ही करून घेऊ शकता. उपवास मात्र आपण स्वतःच करायचा आहे. अशा वेळी गुरुवारच्या संख्येमध्ये तो गुरुवार पकडू नये. दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रत व पूजा, महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजाऱ्यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांतचित्ताने महात्म्य वाचावं. शांतता घरामध्ये असावी. व्रत व पोथी वाचन चालू असताना महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी व सकाळी किंवा सायंकाळी या व्रताचं उद्यापन करावं. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसंच कोणत्याही साफसफाईचं काम देखील करू नये. अशी कामं तुम्हाला आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी करून घ्यायची आहेत. ज्या दिवशी पूजा केली जाते त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी तुम्ही पूजा काढू शकता, उठवू शकता. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलावा आणि मग तो नारळ आपल्या डोक्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून बाजूला ठेवायचा. कलशामध्ये पाणी थोडं असावं, ते पाणी घरामध्ये सर्वत्र शिंपडून घ्यायचं आणि उर्वरित पाणी झाडांना घालावं. तुळशीमध्ये हे पाणी ओतू नये असं देखील म्हटलं जातं. त्यामधील सुपारी, नाणं तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता. नारळ देखील तोच तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता. उद्यापनानंतर तांदळापासून कोणताही गोड पदार्थ किंवा शाकाहारी पदार्थ बनवावा. नंतर महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कुठेही टाकू नयेत, यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुलांमध्ये पाण्यामध्येच फुलं जी आहेत ते आपल्याला पाण्यामध्ये निर्माल्यमध्येच टाकायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करूनच देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. खिचडी खाऊन उपवास सोडू नये. घरामध्ये उपवासाच्या दिवशी वाद, भांडण, तंटा करू नये. तसंच बाकी कोणालाही कोणतंही सोंग घेता येईल, परंतु पैशाचं सोंग घेता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी सोपे उपाय तुम्ही हे नक्की करून पहा. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्री हरी विष्णूंना व माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यातील गुरुवारी देवपूजेत शंखाने माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना स्नान घालून अभिषेक करावा. शंख हे माता महालक्ष्मीचं आवडतं स्थ स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण पाहिली असेल. देवपूजेमध्ये कवड्यांची माळ, कवड्या ठेवून पूजा करावी, त्यात धनवृद्धी होते असं म्हटलं जातं. त्यामुळे धनवृद्धी आणि माता लक्ष्मीला कमळात विराजमान आहे, त्यामुळे गुलाबी कमळ तिला अर्पण करावं.
तसंच या महिन्यात एखाद्या वेळेस शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा मग पांढऱ्या रंगाचा भात करून त्यामध्ये केशर अर्पण करावं. खोबरं साखर दोन्ही देखील तुम्ही करू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचं झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुलं आवडतात. तुमच्या आजूबाजूला परिसरात प्राजक्ताचे झाड असेल, सकाळच्या पहिल्या प्रहरी ती फुले वेचून देवीला अर्पण करावी व फुलांनी सुशोभित करावं. जर घरी तुळशी वृंदावन असेल, छोटंसं रोप असेल तर तुळशी मातेला दिवा अवश्य लावावा. घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी राहते. तसंच अस्ताव्यस्त पसरलेलं घर देवीला आवडत नाही, आपल्यालाही आवडत नाही. त्यामुळं असं घर आपण ठेवायचं नाही आहे. घर कायम स्वच्छ नीटनेटकं ठेवावं. घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील सर्व समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते अशा व्यक्तींवर देवीचा विशेष आशीर्वाद कायम राहतो. असं म्हटलं जातं की गुरुवारी पती पत्नी यांना यांनी आपापसात भांडण देखील करू नये. यामुळं घरामध्ये अशांतता निर्माण होते. उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नयेत किंवा केस कापू नयेत. या सर्व कामामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊ शकते. तसंच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी जर आली तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तो गुरुवार फक्त उपवास करावा, परंतु गुरुवार तो मोजू नये. फक्त पूजा इतर कोणाकडूनही तुम्ही मांडून घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्यानं माता लक्ष्मी खूप प्रसन्न होत असते व तिची कृपा आपल्यावर सदैव राहते. आपल्याला अन्नधान्याचे पुण्य देखील मिळते. तसंच उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतो, नंतर पुन्हा क काहीच खाऊ नये. नंतर तुम्ही फळं खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी. यामुळं माता लक्ष्मी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते. तर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नयेत. तसंच या दिवशी मांसाहारसुद्धा करू नये. शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण करत राहावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून महालक्ष्मीची आरती करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धाभावाने व्रत करावं तर आपल्याला त्याचं पूर्ण पुण्य मिळतं. तर मैत्रिणींनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.